खात्याच्या माध्यमातून दराडे साहेब थोडंसं लक्ष देण्याची खरोखर काळाची गरज आहे. आमचा काही त्रास असेल 2 नंबर धंद्यामध्ये, आम्ही तुम्हाला फोन करत असेल की नाही याला जरा चालू द्या, तर असंही तुम्ही सांगा आणि रेकॉर्डवर घ्या की चंद्रकांत दानवे, राजाभाऊ देशमुख, महाविकास आघाडीचे बोरसे गुरुजी, आमचे नवनाथराव दौड असतील, हे तुम्हाला सांगत असेल, असं जर असेल तर तेही तुम्ही सांगायला हरकत नाही. पण आता जरा थोडंसं 50% तुम्ही आणि आम्ही आलेलो आहे, त्याच्यात आता सुधारणा करणं काळाची गरज आहे. या शहरामध्ये अनेक धंदे चालतात, ते तुम्हाला माहित नाही, मलाही माहित नाही, मला अजूनही क्लब काय असतो माहित नाहीये, मटका काय असतो माहित नाहीये. डॉक्टर साहेब, मान्य खासदार साहेब, इथं मटक्याचा सुद्धा 32 का 33 ठिकाणी हे पॉइंट आहे आणि ते ठरवून दिलेले आहे. सन्माननीय माजी खासदार असतील आणि त्यांचे कार्यकर्ते असतील त्यांनीच ते चालवायचे, बाकीच्यांना तिकडे पाहायचं नाहीये. हा एक मोठा आरोप दराडे साहेब आणि मान्य आता आपले वैद्य साहेब गेले, तर हे सुद्धा बंद होणं काळाची गरज आहे. त्यानंतर दुसरं, या तालुक्यामध्ये, ह्या तालुक्याचं नाव हे अत्यंत चांगलं आहे. जेव्हा राम जन्मभूमीचा विषय निघाला तर आपल्या तालुक्यात कुठेही गालबोट लागलं नव्हतं, शांततेत सर्व धर्म समभाव म्हणून आम्ही एकत्र राहतो. या तालुक्यामध्ये मग व्यवसायाचे धंदे असतील, हाही सुद्धा मोठ्या पद्धतीनं कानावर आलेला विषय हा कुठंतरी बंद झाला पाहिजे. कालचा एक मोठा आरोग्य खात्याचा विषय 10-15 वर्षापासून हे मी ऐकतोय की इथं असं असं चालतं, इथं असं असं होतं, इथं असं असं केलं जातं आणि ते करणं सुद्धा अत्यंत वाईट आहे. त्यामुळं आजची जर आपली पुरुषांची आणि महिलांची जर त्यांची बाळांची गणना केली तर 200 ते 250 ना आपला तालुका हा आज पाठीमागे आहे. एवढी भ्रूण हत्या आपल्या या मतदारसंघामध्ये म्हणजे या शहरामध्ये सन्माननीय तहसीलदार साहेब असतील आणि दराडे साहेब आपलं खात्याच्या माध्यमातून आणि डॉक्टर जिल्ह्याचे CS असतील, तर हे अनेक वेळा आम्ही बोललोय, पण काही बोलून होत नव्हतं. त्याचं कारण आहे की लोकशाहीमध्ये ज्यांच्याकडे सत्ता असते त्याचं पारडं जड असते. जसं आता उदाहरण द्यायचं म्हणलं तर PWD चे कामं आज जर गेलो कोले साहेबच ना, कोले साहेब रस्त्यानं गेलो मी आज लेहा ते हिसोडा 8.5 कोटीचा रस्ता आहे, साधा त्याच्यावर काही डांबर राहिलं नाही. मी डोक्याला हात लावून घेतला, मी 12.5 वर्ष काम केलेलं आहे, कुठलंही काम अजून मी केलेल्या कामाचं कंकर निघालेलं नाहीये. मी डोक्याला हात लावला, म्हणलं साला काय चाललंय, पण तुमचं काही नाहीये की सांग पाटला काय ते काही एक म्हण आहे आमच्या ह्याच्यामध्ये, उपट पळाटी काय लिहू पेरगहू, तसं तुम्ही डोळे लावून काम केलेलं आहे. त्याचं डॉक्टर साहेब ऑडिट एकदा PWDचं लावा, नाही लावलं तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुम्ही आमदार जर राजाभाऊ उद्या झाले तर नक्कीच 2016 पासून महाविकास आघाडीतून म्हणलं अंकुशराव, म्हणजे त्यांचं तिकीट मिळालं डॉक्टर साहेब त्यांना तर आमदार करू आम्ही. हा महाविकास आघाडी म्हणजे नवनाथराव तुम्ही बी आहे आणि बोरसे गुरुजी इंडिया आघाडी तुम्ही बी आहे. तर असं आहे, तर 2016 पासून डॉक्टर साहेब खरोखर ऑडिट लावणं गरजेचं आहे. PWD वाले सांगतात 500 करोड के काम चालू आहे. सर डॉक्टर साहेब एकही रस्ता चांगला नाही आहे. सिल्लोड भोकरदनला जर तहसीलदार साहेब तुम्ही गेलात तर आज त्या रस्त्याला मोठाले एक मोबाईल जर पडला तर अख्खा मोबाईल त्या शिर काय म्हणते त्याला शिरा, आमच्या साध्या भाषेत भेगा, त्या भेगामध्ये जातोय. माननीय नितीन गडकरी साहेबाला मागे एका कामानिमित्त भेटायला गेलो 2 वर्षापूर्वी, ते म्हणले केसापेक्षा बारीक जर असेल तर त्याचं बिल मी देणार नाही, तू मला तक्रार कर. तर कशा कशाच्या तक्रार करा, एकच तक्रार होती, एकदा हटाव, तर ते जनतेनं हटवल्यामुळे आता तक्रारीला महत्व आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही ते लक्षात घ्यावं. अधिकाऱ्याला माझे हात जोडून ही विनंती आहे. दुसरं महत्वाचं रस्त्याचा विषय, पुरी वाट लागलेली आहे, कुठलाच रस्ता चांगला नाही. आता तुम्ही सांगितलं ह्यो रस्ता आमचा याचा काय सांगितलं भोकरदन शहरामध्ये राजाभाऊ कुंभारी ते उखडला, कशामुळे उखडला, का उखडला, त्याचं काही कारण कोणाला माहित नाहीये, तुम्हालाही माहित नाहीये.
कुंभारी
तुम्हाला जर आता बाजूला घेऊन डॉक्टर साहेबांनी विचारलं तर तुम्हाला त्याच्यातलं सांगता येत नाहीये. इतका मजबूत आणि चांगला रस्ता तर का असं केलं काही कळत नाही. नॅशनल हायवे सुद्धा केला डॉक्टर साहेब, त्याला तर साधं केसापेक्षा बारीक इंच असेल त्याचं बिल देता येत नाही असं सन्माननीय नितीन गडकरी साहेबांनी सांगितलेलं आहे. आता अख्खं तर तुमचे रस्ते बघितले तर नॅशनल हायवे तर सोडा, आणि नॅशनल हायवे रस्ता करण्याच्या अगोदर सुद्धा त्याची प्रोसिजर आहे फार मोठी, तुमची संमती असली पाहिजे. तुमची संमती नसताना तुमचे पोलीस खात्याला पुढे केलं आणि त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवली, तिच्यात गोळ्या होत्या का ते मला माहित नाही, पण धडा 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 वाजवून टाकले आणि तो रस्ता तसाच टाकून घेतला. काही शेतकरी जागृत असल्यामुळे आज ते रस्ते बंद आहे. त्या रस्त्याच्या विरोधात मी गेली नाहीये, ते रस्ते केले त्यांचं अभिनंदन, पण अरे त्या शेतकऱ्याला मोबदला दिला पाहिजे, त्याला मिळाला पाहिजे, तोही मिळाला नाही. त्याचा एक परिणाम येणाऱ्या याच्यात झालेला आहे आणि त्याचा एक फटका त्यांना बसलेला आहे. पण आता जे रस्ते असतील ते सुद्धा क्वालिटीचे सुधारणं गरजेचे. त्यानंतर वाळू तहसीलदार साहेब फार मोठा प्रकार चालतोय. सगळे साहेब तुम्ही कालपर्यंत म्हणजे बैल दूध देतो हे लिहून टाकत होते 15 लिटर, तर बीडीओ साहेबाला माझ्या हात जोडून विनंती, आता साहेब आता 50% कुठेही केले तर तुम्ही माननीय डॉक्टर कल्याणराव काळे साहेब या जनतेच्या माध्यमातून हे प्रचंड मतानं निवडून आलेले आहे, त्यामुळं तुम्ही आता सुधारणं गरजेचं आहे. आता तुम्ही माणसाला तर नाही काय करावं, आता तर कसं आहे की इकडं वीर इकडं आड, तसं काही घाबरू नका. आमचे नंबर 2चे कामं आम्ही तुम्हाला बोलणार नाही, जे काही नियमात बसतात तेच कामं आम्ही तुम्हाला सांगू. ह्या पद्धतीनं बीडीओ साहेबांनी मग त्यांचे गोठे द्यायचे असेल तर गोठे द्या, विहिरी काही द्यायचे असेल तर 50%.